काम करून करून थप थप आहे का थकले बाबा, तुम्हाला काय सांगू भावना बहिणी, लय थकले काम करून करून. मला दाखवते मी आता बघा कोणचं काम केले. तुम्ही म्हणता सांगितलंय तुम्ही कोणचं काम केले, तुम्हाला दाखवते. पहिलं मला याचे पालक खोले मस्त झाली आता आपली. पहिले तिला पालच नव्हतं, एक पाल नव्हतं राहिलं. इथे ठुलती सावलीमध्ये तुळस ठुलती, मग तिचं काय म्हणजे सगळे हे झालं, ते जळून गेलं. ते उन्हात ठेवायचं. तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुमच्याकडे तुळस असली ना तर उन्हात ठेवा. हा बघा किती नीट पाट आहे भावना बहीण. मला जरा म्हणजे असं तुम्हाला तर माहिती आहे, मी लाईव्हला येते तर तुम्हाला लाईव्हला नेहमी सांगते की माझं पोट दुखतंय, माझे पोट दुखतंय, इथं लय दुखतंय, चमका निघतात इकडल्या साईडला, इकडल्या साईडला अशा चमका निघतात. जरसं बरं राहिलं मग फुटाणे बघा, कुद्दे बघा माझ्यावाले. हे बघा सगळा पसारा काढला ह्यो. म्हणलं जरी टाकून जातास गोबा करून घ्यावा. हे असं अर्ध काम केलंय. अरे तिथून आणायची तर ती दिसली का? <laughs> लय कंटाळा आलाय हो. तर बा तिथून प्रीती आणायची. आता हे काटे काढावं लागते. हे काही समजा मला, काय करू काय नाही. सांगा बरं मला काय करू भावना बहिणी, काही समजा मला, काहीच डोकंच लागाना बघा मायावालं. आणि झालंय असं, दम लागला मला. आणि तुम्ही माझा सांगितलंय तुम्ही कशाला करताय मंजूर लावा, तर हो मंजूर लावायला तयार आहे, भेटा नाही आहे त्या टायमाला मंजूर. 2 दिवसापासून मंजूर बघायला लागलो होतं, मजदूर मजदूर 2 दिवसापासून मजदूर ढूंढायला होतं, पण काय भेटाना. काय करावं सांगा. अखेरच्याला म्हणजे मलाच करावं लागते ते हळूहळू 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 करत राहते बघा. हे आपलं नाही आहे, त्यांचं. घुशीनं एवढं परेशान केलंय, घुशीसाठी काहीतरी औषध सांगा राव. हे बघा, हे का लय म्हणजे लय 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 परेशान केलं त्या घुशीने. माय काय भेले म्हणलं साप आहे का काय काय माहिती, लय भेले. तर भावानं बहिण असं झाले बघा. नेट पाडतं लय आहे जीवाला, काम करू वाटतंय पण काय करू होत नाहीये. म्हणजे दमते मी तेव्हाच थकते बघा. काम केलं ना तर तेव्हाच थकते. दोन चार टोपले आणले की दमून जाईन मी.
आणि दाजीला म्हणाले कवाची जा जा घेऊन या मजदूर लोक, जा जा घेऊन या. दाजी कसं जात आहे तिकडे, हिंडत आहे फिरत आहे मस्तपैकी, येत आहे घरी आणि डबलमध्ये हा नाही आता नाही भेटले मजूर, नाही भेटले, असं नाही झालं आणि तसं नाही झालं ना असं करतात राव. सांगा बरं माणसाने काय करावं भावना, डोकंच लावा का ना माझ्यावर, काय करू. जातं बघ कसं तुला लहान जातं होतं माझ्याकडे एक. तुम्हाला तर माहिती आहे अशा दगडाच्या याच्या वस्तू आणायचा मला लयच म्हणजे लयच हे नाद आहे. हे बघा लहान जातं होतं असं एवढंच होतं माझ्याकडे जातं, एवढंच होतं. तर रिश्तेदारच होतं ते, माझ्या आजीनं मला दिलं होतं ते लहानपणी, मला लय आवडत ते. तर मग माझी आजी म्हणली बाई तुलाच राहू दे ते हे जातं असं, मला लय आवडायचं ते जातं बारकं, एवढंच होतं एवढंच. नंतर मग त्याच्याच रिश्तेदारांनी ते दगडाचं जातं बघा ते घेऊन गेले, नाही बोलले आम्हाला लागते बोलले, घेऊन गेले. म्हणलं जाऊ दे हे काय ते जातं तरी येतं कितीकला, हे दुसरं घेतलं मग मी इकत आहे का. अशा काही गोष्टी असतात, काही नातेवाईक अशा असतात. असो काय बात नाही, ज्याचं त्याचं त्यांना पण म्हणजे आता त्यांचं आसन ना ते म्हणजे आसन म्हणजे होतच त्यांचं होतं, त्यांना पण लागत असन ना होई. आपण नाही जबरदस्ती करीत कोणावर, पण मला दिलं होतं माझ्या आजीनं दिलं होतं, म्हणली बाई तुला राहू दे, त्याने घेतलं वापस, जाऊ द्या. मी आणलं ना मग दुसरं हे काय. आणि आता ते बघा ना कसं पडलंय बघा बरं, आहे का काही ते इकडं तिकडं पडलंय. आता त्याला मला चांगलं रवायचं एका ठिकाणी मस्तपैकी, याच्यावर डाळ बीळ डाळ भरडायला खूप छान आहे हे. डाळ भरडून करायची असली ना मस्तपैकी डाळ भरडून होती बघा याच्यावर, खूप छान होते बघा. अशा काही गोष्टीचा आणि असा पसारा काढून ठेवलाय बघा, किती कुठं नाही आता ह्यो जीवाला कसं जीवाला वाटतंय बरं, कसं जीवाला वाटतंय बरं, आणि ठसका मटण खाल्ल्यावर, आणि मटण चटणी खाल्ल्यावर. अहो ह्या घुश्याला किती पण काही पण करायचं जातच नाही तो. लय म्हणजे लय परेशान केलं भावना, पण पसारा सगळं काढलाय मी आता, हे का एवढं पसारा काढलाय, तिकडं पण टाकलाय पलीकडे पण टाकलाय. मांजर यायची काय की नसली ताण याच्यावर हे टाकलंय ना, टाका मग एक एक कमेंट. सगळ्यांना बाय, लव you. घ्या सगळ्यांनी काळजी. मग तर काय काम चालतच असते, काही ना काही, काही ना काही. पाटा बघा आपला, हे एक पाटा, हे पाटा लय जड आहे. याच्या खाली एक पाटा, तीन आहेत असे पाटे, बघू शकता. हे लय लांबून आणलेलं आहे पाटा, गाडीवर आणला होता, गाडीचं सीट फाटलं होतं अक्षरशः. हे पाटा आणला होता. काय सांगू तुम्हाला. बघा, मी दगडच गोळा करते. बाय, लव you सगळ्यांना, घ्या काळजी.